माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर- पुणे मार्गावरील कवडीपाट टोलनाकाजवळ गुलमोहर लॉन्स या कार्यालयासमोरच्या रस्त्याकडेला असलेले होर्डिंग कोसळले. याखाली दुचाकी, चारचाकी वाहनांसह बँड पथकाच्या गाडीचे देखील मोठे नुकसान झाले आहे. यावेळी नवरदेवाला मिरवणुकीसाठी आणलेला घोडासुद्धा होर्डिंग अंगावर पडल्यामुळे गंभीर जखमी झाला आहे. या घटनेत बँड पथकाचं मोठं नुकसान झालं असून त्यांच्या नवरदेवासाठी आणलेले घोडाही गंभीर जखमी झाला आहे. सोलापूर- पुणे महामार्गावरील लोणी काळभोर या ठिकाणी ही घटना घडली आहे. या घटना वारंवार घडत असूनही प्रशासनाकडून काहीच उपाययोजना होत नसल्याचे समोर येत आहे. होर्डिंग गुलमोहर लॉन्समध्ये लग्न समारोह पार पडला होता. यावेळी बँड पथक कार्यालयाबाहेर उभे होते. त्यावेळी होर्डिंग कोसळले व त्याखाली बँड पथकासह मिरवणुकीसाठी आणलेला घोडाही अडकला होता. होर्डिंग अंगावर पडल्यामुळे घोडा गंभीर जखमी झाला असून त्याला बाहेर काढण्यात आले. गुलमोहर लॉन्स कार्यालयासमोर अनेक दुचाकी तसेच कार पार्किंग केल्या होत्या. त्यांचे देखील मोठे नुकसान झाले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.